आज खरोखरच हा आपल्या कोकणची काशी श्रीदेव कुणकेश्वराच्या या पवित्र मंदिरामध्ये आज सिंधुदुर्ग कलाकार भजनी संस्था या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी कानडे आणि माझ्या जिल्ह्यातील सर्व नामवंत भजनी बुवा आज मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रावणी सोमवाराच्या निमित्त भजनरूपी सेवा करण्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. या ठिकाणी मी तुम्हा सर्वांचे आणि कुणकेश्वर ट्रस्ट या ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथ तेली आणि संपूर्ण या संस्थेचे संचालक या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भजन महर्षी रायगड भूषण सन्माननीय शाबासकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची भजन मंडळी आणि त्यांचे सर्वांचे या ठिकाणी लाख लाख आभार व्यक्त करून या ठिकाणी अभंग सादर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भजनी संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची. भजनी संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची. कोकण काशीचे हा कोकण प्रांताचे आत्मा हे भजन, कोकण प्रांताचे आत्मा हे भजन. ओम नमः शिवाय भजू नारायण, ओम नमः शिवाय भजू नारायण, ओम नमः शिवाय. भजनी संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची, सेवा करण्यालो. कोकण काशीचे पवित्र मंदिर, कोकण काशीचे पवित्र मंदिर. आम्हा भक्तांचे हेची विश्वंभर, आम्हा भक्तांचे हेची विश्वंभर. संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, सेवा करण्यालो कुणकेश्वराची, भजन कीर्तीचा गाजू दे डोलारा, भजन कीर्तीचा गाजू दे डोलारा. वंदन करतो तुम्हा कुणकेश्वरा, वंदन करतो तुम्हा कुणकेश्वरा. भजनी संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, गुरुदासांच्या चरणाचा दास, गुरुदासांच्या चरणाचा दास. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी. सकल मंगल निधी, सकल मंगल निधी, श्री विठ्ठला हे नाम भारी, श्री विठ्ठला, श्री गुरुदासांच्या चरणाचा दास, गुरुदासांच्या चरणाचा दास. भजन हाची आमुचा श्वास, भजन हाची आमुचा श्वास. भजनी संघटना सिंधुदुर्गाची, भजनी संघटना सिंधुदुर्गाची, सेवा करण्याला कुणकेश्वराची. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.